हे आहे ब्रिटन, तेच ब्रिटन ज्याने आपल्या समृद्ध भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं, भारताला लुटून स्वतःच्या तुंबड्या भरल्या. भारताचा स्वातंत्र्य लढा जेव्हा निर्णायक टप्प्यात होता तेव्हा विन्स्टन चर्चिल असं म्हणाले होते की भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी मी पंतप्रधान झालेलो नाही, भारतीयांना स्वातंत्र्याचं स्वप्न पाहण्याचा सुद्धा अधिकार नाहीये. आणि आज तेच ब्रिटन शरणार्थींच्या मुद्द्यावरून पेटून उठलंय, धुमसतंय, फुटीच्या उंबरठ्यावर आहे. युनाइट the kingdom असं म्हणत सुमारे दीड लाख ब्रिटन नागरिक शनिवारी तेरा सप्टेंबरला लंडनच्या रस्त्यावर उतरलेत. आपल्या देशामध्ये, आपल्या ब्रिटनमध्ये मुस्लिम शरणार्थींना आश्रय देऊन आपण आता चूक केली आहे याची जाणीव आता ब्रिटन नागरिकांना व्हायला लागली आहे. Tommy Robinson यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं आणि लाखो ब्रिटन नागरिकांनी याला पाठिंबा दिला. स्थलांतरितांवर निर्बंध आणून ब्रिटनची ओळख जपायला हवी अशी मागणी रॉबिन्सन याने केली. ब्रिटन सरकारच्या स्थलांतरितांच्या संबंधातील धोरणांना सुद्धा निदर्शकांनी विरोध दर्शवला. मूळ ब्रिटिशांपेक्षा आता स्थलांतरितांना जास्त अधिकार मिळतायत असा आरोप देखील या आंदोलनकर्त्यांनी केला. आज स्थलांतरितांमुळे युद्ध जरी पेटलं नसलं तरी अनेक देशांमध्ये सामाजिक असंतोष निर्माण झालाय आणि यामध्ये पश्चिम युरोपीय देशांचा वरचा क्रमांक आहे. Britain, Italy, Germany, Belgium, France या देशांमध्ये आता असंतोष जो आहे तो निर्माण झालाय आणि नागरिक त्यावर आता बोलायला लागलेत. मध्य आशियाई देशांमधून जे काही स्थलांतरित या देशांमध्ये आलेत आता ते मूळ नागरिकांना त्रास द्यायला सुरुवात करताय. म्हणजे मुस्लिम स्थलांतरित जे आहे त्यांची धार्मिक मूल्य या ब्रिटनमधल्या नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे सामाजिक असंतोष निर्माण झालाय. मध्यंतरी फ्रान्समध्ये सुद्धा जातीय दंगली निर्माण झाल्या होत्या आणि त्यामध्ये मध्य आशियाई देशामधून जे मुस्लिम स्थलांतरित आहेत त्यांचा यामध्ये समावेश होता. आता ब्रिटनमधली ही जी सगळी परिस्थिती आहे ती काय एका रात्रीतून निर्माण झालेली नाहीये, तर याला मागच्या काही दशकांमधल्या अनेक घटना या सुद्धा कारणीभूत आहेत. त्या घटना नेमक्या काय त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. गेल्या काही दशकांपासून ब्रिटनमध्ये ख्रिस्ती लोकसंख्या झपाट्याने कमी होतीये, तर दुसरीकडे मुस्लिम लोकसंख्या झपाट्याने वाढतीये. दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार ब्रिटनमधली मुसलमानांची लोकसंख्या ही चाळीस लाखांच्या पुढे गेलीये.
दोन हजार एक मध्ये मुसलमानांची लोकसंख्या ही साधारण सोळा लाख होती आणि आता लंडनमध्ये बहुतांश भाग हे मुस्लिम बहुल आहेत. अर्थात तिथले महापौर सुद्धा मुस्लिम आहेत. इतकंच नाही तर बकिंगहॅम विश्वविद्यालयाच्या अहवालानुसार येत्या चाळीस वर्षात ब्रिटनमधले जे मूळ ब्रिटिश नागरिक आहेत ते अल्पसंख्याक होतील असं सुद्धा सांगण्यात आलंय. त्यानंतर केंट युनिव्हर्सिटीचे मानद प्राध्यापक मॅट गुडविन असं म्हणालेत की हा जो अहवाल आहे हा डोळे उघडणार आहे. ब्रिटनमध्ये ख्रिस्ती धर्मानंतर सगळ्यात मोठा धर्म जर कोणता असेल तर तो आहे मुस्लिम. सर्व स्थलांतरितांच्या हातात जर ब्रिटन गेलं तर त्याची मूळ ओळख, परंपरा, संस्कृती गमावेल आणि इतकंच नाही तर ब्रिटनचं राजकारण आणि परराष्ट्र धोरण सुद्धा पालटेल इतकी भीती आता निर्माण झालेली आहे. सध्या जर ब्रिटनमध्ये पाहिलं तर मजूर पक्ष सत्तेत आहे आणि ब्रिटनचे पंतप्रधान keir starmer यांचा एक व्हिडिओमध्ये चर्चेत होता. तो व्हिडिओ काय आहे हे एकदा पाहूया.
You see Muslims making a difference, helping to deliver every single one of the government's missions. In business, hope, helping to grow our economy. In education, giving our young people the opportunities that they deserve. In our N H S, of course. In charity work. British Muslims are amongst the most generous group in the United Kingdom and beyond. So I must say thank you to you for all of that, and particularly what I know has been a very difficult time for Muslims here in the United Kingdom, with the pain of the conflict in Gaza and the suffering of the Palestinians. I've been profoundly moved by the images of thousands of Palestinians returning to their communities.
गाझामध्ये चालू असलेल्या संघर्षामुळे ब्रिटनमधल्या मुस्लिमांना अडचणी येत आहेत आणि या सगळ्या संघर्षात आम्ही मुस्लिम समुदायासोबत आहोत अशा आशयाचं ते बोललेले आहेत. थोडक्यात काय तर तिथल्या राजकारण्यांकडून सुद्धा मुस्लिमांचं लांगुल चालन आता केलं जात आहे. रमजानच्या निमित्ताने चार मार्च दोन हजार पंचवीस ला ब्रिटन संसदेच्या हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये प्रथमच iftar पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तारमध्ये इमामांनी अरबी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये संबोधित केलं आणि या प्रसंगी ब्रिटनचे पंतप्रधान keir starmer हे सुद्धा उपस्थित होते. इतकंच नाही तर दोन मार्च दोन हजार पंचवीस ला ब्रिटनच्या राजघराण्याचा प्राचीन किल्ला windsor castle इथे सुद्धा इफ्तारची मेजवानी आयोजित करण्यात आली होती आणि या किल्ल्याच्या एक सहस्त्र वर्षांच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं होतं.
याचे व्हिडिओ आता तुम्ही स्क्रीनवर पाहताय आणि या कार्यक्रमाला साधारणपणे तीनशे पन्नासहून अधिक जण उपस्थित होते. हा कार्यक्रम ब्रिटनचे राजे चार्ल्स यांच्या उपस्थितीत पार पडला. पाच महिन्यांपूर्वी सुद्धा एक बातमी आली होती, ब्रिटनच्या तुरुंगात इस्लामी गँगचा कब्जा, शरिया कायदा लागू, अधिकारी हतबल. या हेडलाईनवरूनच कळतंय की काय परिस्थिती आहे. ब्रिटनच्या हाय सिक्युरिटी तुरुंगात इस्लामिक कट्टरपंथी टोळ्यांचं वर्चस्व आता वाढतंय. तुरुंग प्रशासन आणि सुरक्षा संस्थांसाठी हा एक गंभीर प्रश्न आहे. निवृत्त जेल गव्हर्नर इयान एटसन यांनी असं सांगितलं होतं की तुरुंग हे कट्टरपंथीयांसाठी भरती आणि ब्रेन वॉशचा अड्डा बनत चालले आणि ही ब्रिटनसाठी धोक्याची घंटा आहे. इतकंच नाही तर ब्रिटनमध्ये गेल्या काही महिन्यांपासून ग्रूमिंग गँगचा सुद्धा धुमाकूळ वाढलाय. आता यामध्ये जे स्थलांतरित मुस्लिम आहेत नवीन पिढीतले, ते ब्रिटिश महिलांचा रस्त्यावर सरेआमपणे विनयभंग करतात, त्यांना त्रास देतात, त्यांना शिवीगाळ करतात. या गँगमध्ये प्रामुख्याने हे बांगलादेशी आणि पाकिस्तानातून आलेले स्थलांतरित मुस्लिम आहे. सत्ताधारी मजूर पक्षाने या गँगबाबत मतांच्या लाचारीसाठी सौम्य धोरण अवलंबल्याने जनतेमध्ये आक्रोश आहे. आणि आता ब्रिटनमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे ती या सगळ्या घटनांचा परिपाक आहे. ब्रिटिश नागरिकांमधला हा जो रोष होता हा tommy robinson याने अचूक हेरला आणि या रोषाला वाट करून दिली. त्याच्या आवाहनानंतर लंडनच्या रस्त्यावर लाखो ब्रिटन नागरिक हे रस्त्यावर उतरले, जनसागर उसळला आणि उदंड प्रतिसाद त्याच्या एका आवाहनाला मिळाला. परदेशी स्थलांतरितांना परत पाठवा हीच मुख्य मागणी या सगळ्या आंदोलनकर्त्यांची होती. आता हा जो tommy robinson हा जो व्यक्ती आहे हा काही राजकीय नेता नाहीये, पण हा मुस्लिम स्थलांतरितांचा कट्टर विरोधक आहे. याआधी त्याने अनेक जाहीर भडक विधानं केली होती, त्यामुळे पूर्वीचं एक्स म्हणजे ट्विटर याने त्याच्यावर बंदी घातली होती. पण त्यानंतर elon musk याने जेव्हा ते विकत घेतलं त्यानंतर टॉमी रॉबिन्सनवरची बंदी उठवण्यात आली, कारण elon musk हा सुद्धा स्थलांतरितांचा कट्टर विरोधक आहे. आता ब्रिटनच्या या सगळ्या आंदोलनाला elon musk यांनी डिजिटली पाठिंबा दिला. elon musk यांनी ब्रिटिश जनतेला संदेश दिला की आपल्या हक्कांसाठी लढा, नाहीतर तुम्ही नामशेष व्हाल. फक्त ब्रिटनच नाही तर बेल्जियम, स्वित्झर्लंड, ऑस्ट्रिया अशा अनेक पश्चिम युरोपीय देशांमध्ये मुस्लिम शरणार्थींविरोधात असंतोष जो आहे तो पाहायला मिळतोय. म्हणजे मुस्लिम शरणार्थी ही आता एक डोकेदुखी ठरायला लागली आहे. मुळात युरोपीय देशांसाठी लोकशाही हा प्राण आहे आणि हे जे स्थलांतरित मुस्लिम असतात त्यांना लोकशाही मूल्यांशी काहीही देणं घेणं नसतं. त्यांच्या ज्या धार्मिक संकल्पना असतात ते मुक्त विचारसरणीच्या युरोपीय देशांमध्ये लादण्याचा प्रयत्न या स्थलांतरितांकडून केला जातोय. त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडतोय. इथे त्यांना शरिया कायदा किंवा बुरखा सक्ती करायची आहे.
आता घुसखोरांची समस्या ही भारताला नवीन नाहीये. बांगलादेशातून अनेक जे घुसखोर आहेत ते पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये आलेत आणि तिथली लोकसंख्येचं जे शास्त्र आहे ते त्यामुळे बिघडून गेले. आता झारखंडचं सुद्धा तेच चित्र होतंय. अशा प्रकारे इस्लामिक वर्चस्ववादाच्या असुरी महत्वाकांक्षेपोटी जगात मुस्लिमांची लोकसंख्या वाढवण्याचे फक्त प्रयत्न नाही तर मोहीम चालू आहे. म्हणजे अतिशय नियोजनबद्ध षडयंत्र रचण्याचं काम हे पडद्याआड सुरू आहे. पश्चिम आशिया असो किंवा आफ्रिकेतले मुस्लिम देश असो, इथे सतत युद्धजन्य परिस्थिती असते आणि इथून अनेक लोक हे स्थलांतरित होतात. मग हे स्थलांतरित होताना ते बिगर मुस्लिम राष्ट्रांमध्ये जातात आणि तिथे राजकीय विस्थापित म्हणून ते आश्रय घेतात. आणि एकदा का बिगर मुस्लिम राष्ट्रांमध्ये यांना आश्रय मिळाला की स्वतःची लोकसंख्या वाढवायला ते मोकळे असतात. लोकसंख्या शास्त्रात होणारा हा बदल केवळ सामाजिकच नाही तर राजकीय, आर्थिक आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे की इस्लामिक वर्चस्ववादाची कीड फक्त भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला पोखरतीये. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्वाच्या विषयासह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहायला विसरू नका saptahik vivek. धन्यवाद.